एकादश संतवंदनेत आज Sant Nivruttinath. ज्ञानदेवी रचिला पाया, उभारले देवालया, नामा तयाचा किंकर, तेने केला हा विस्तार. जनार्दन एकनाथ, खांब दिला भागवत, तुका झालासे कळस, भजन करा सावकाश. असे हे भागवत मंदिर. Sant Nivruttinath हे नाथ संप्रदायातील शेवटचे नाथ आणि Sant Dnyaneshwar महाराजांचे गुरु. मराठीतील आद्य अभंगकार म्हणून निवृत्तीनाथांचा उल्लेख केला जातो. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई ही चार भावंडे. निवृत्तीनाथांचा जन्म माघ वद्य एक शके अकराशे नव्वद मध्ये आळंदी येथे झाला. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी देवी हे त्यांचे आई वडील. संत निवृत्तीनाथांचे एकूण एक्केचाळीस अभंग आहेत. संत निवृत्तीनाथांनी त्र्यंबकेश्वर या पवित्र स्थानी समाधी घेतली.